नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये अजिबात कडक न होणारे खुसखुशीत खमंग असे तिळगुळाचे लाडू बनवतोय. चटके न बसता एकाच साईजचे गोलाकार असे लाडू बनवाल. चला तर मग एक भन्नाट ट्रिक सांगितलेली आहे, भरपूर टिप्ससह तिळगुळाची रेसिपी सुरू करूयात. यासाठी सर्वप्रथम इथे सुकं खोबरं घ्यायचं आणि अशा प्रकारे चिरून त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, जेणेकरून हे खमंग असे खोबऱ्याचे बारीक बारीक काप लाडवामध्ये जेव्हा येतात तेव्हा लाडू खूप चवीला चांगले लागतात. त्यामुळे इथे खिसून न घेता अशा प्रकारे चिरून घ्या. थोडी मेहनत पडते परंतु याचं फळ चांगलंच मिळतं. इथे आपण अर्धी वाटी खोबरं तुकड्यांमध्ये बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ चाकूने बारीक असा चिरून घ्यायचा किंवा खिसून घेतला तरीही चालेल किंवा गूळ पावडर घेतली तर अतिशय उत्तम. इथे आपण गूळ बारीक असा चिरून घेतोय. इथे आपण चिक्कीचा गूळ वापरलेला आहे, तुम्ही गावरान गूळ देखील घेऊ शकता. पुढे आपण तिळगुळ बनवण्यासाठीच्या महत्त्वाच्या वस्तूकडे वळतोय, ती म्हणजे तीळ. इथे आपण पांढरे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. अनपॉलिश तीळच घ्या, जेणेकरून लाडू चवीला चांगले लागतात आणि त्याची चवच वेगळी असते. आणि जर का तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर कोणतेही तीळ घेऊ शकता. चला तर मग इथे आपण एका वाटीच्या मापाने दोन वाट्या भरून तीळ घेतलेले आहेत. अर्धा किलो तीळ झाले, त्याचबरोबरीने अर्धा किलो चिक्कीचा गूळ आणि अर्धी वाटी सुकं खोबरं बारीक असं चिरून घेतलंय. चला तर मग तिळगुळ बनवण्याच्या प्रक्रियेकडे वळूयात. भरपूर टिप्स आहेत, सोप्या पद्धतीने तिळगुळ तयार करतोय खमंग खुसखुशीत. यासाठी इथे एक पसरट भांड गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचंय. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे चांगले साल तडकेपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत आणि डाग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. शेंग पाहू शकता शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. यानंतर एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे. चला तर मग काढून घेऊयात. पसरट प्लेटमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून लवकर थंड होतात. त्याच भांड्यामध्ये ज्यात आपण शेंगदाणे परतले ते संपूर्ण क्लीन करून घ्यायचं आणि त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. शक्यतो या प्रोसेसमध्ये मोठीच कढई घ्या, जेणेकरून आपण तीळ परततो त्याचबरोबरीने पाक तयार केल्यानंतर एक एक साहित्य त्यामध्ये घालतो तर मोठं सारण तयार होतं आणि मिक्स करताना देखील जड जातं. या प्रोसेसमध्ये मोठं भांडं घ्यायचं, जेणेकरून आपली लाडू बनवण्याची प्रोसेस इझी होते, सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात. चला तर मग इथे आपण तीळ चांगले खमंग वास सुटेपर्यंत, चटचट असा आवाज येईपर्यंत परतून घेतलेले आहेत. रंग देखील बदललेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात. तीन ते चार मिनिटे लागतात प्रॉपर असे तीळ भाजून घेण्यासाठी. पसरट ताटामध्ये तीळ थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूयात. पुढे त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचा आहे. तुपामध्ये बारीक तुकडे करून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. चांगले रंग बदलेपर्यंत, ब्राउनिश होईपर्यंत परतून घेणार आहोत. कढई आधीच गरम असल्यामुळे खोबऱ्याचे तुकडे चमच्याच्या मदतीने सतत हलवत राहायचे, जेणेकरून ते जास्त प्रमाणात तळले जाणार नाहीत. इथे चांगला खरपूस रंग आलेला आहे. त्याच वाटीमध्ये काढून घेऊयात. चला तर मग यातील काही जिन्नस तूप घालून तर काही तूप न घालता आपण परतून घेतलेले आहेत. तिळगुळ बनवताना तूप फार कमी प्रमाणात लागतं, दोन ते तीन चमचेच लागतं. यानंतर इथे आपण पाक तयार करण्यासाठी अर्धा फुलपात्रापेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा किलो गूळ घालायचा आहे. पाक तयार होतोय तोपर्यंत इथे शेंगदाणे थंड झाले, त्याचं साल काढून घेतलेलं आहे. चांगले पाखडून घ्यायचं शेंगदाणे. यानंतर इथे पाक हळूहळू मधनं मधनं हलवून घ्यायचा आहे. गुळामध्ये पाणी एकच कारणासाठी घालायचे, जेणेकरून लाडू कडक होणार नाहीत आणि नुसता गुळाचा पाक तयार केला तर लाडू कडक होतात. इथे आपण चिक्कीचा गूळ वापरलेला आहे, तुम्ही गावरान गूळ देखील घेऊ शकता. चांगला पाक तयार होत आहे. अशा प्रकारे चेक करायचं तार तयार होते की नाही, किंवा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पाक घालायचा. अशा प्रकारे गोल तयार व्हायला हवा. या दोन्ही ट्रिकने तुम्हाला समजेल की प्रॉपर असा गुळाचा पाक तयार झालेला आहे. यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालायचं आहे. एकत्रच खलबत्त्यामध्ये कुटायचं. यानंतर मिक्स करायचं आहे. पाक तयार झालेला आहे. शेंगदाणे सोलून घेतल्यानंतर लगेच ते खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचे. पाक गरमागरम असतानाच यामध्ये जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे, बारीक असे सुक्या खोबऱ्याचे काप, त्याचबरोबरीने तीळ घालायचे आहेत. संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये लाडू बनवत आहात ते भांडं कपड्याच्या मदतीने किंवा सांडशीच्या मदतीने घट्ट असं पकडून ठेवायचं आणि अलगद हाताने मिक्स करायचं, जेणेकरून चटके बसणार नाहीत. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तिळगुळाचं मिश्रण सतत हलवत राहायचे, जेणेकरून हे मिश्रण तळाशी लागणार नाही आणि कढईच्या किनारीला देखील लागणार नाही आणि कडक होणार नाही. यानंतर यामध्ये दीड चमचे तूप घालायचं आहे. प्रॉपर असं अडीच ते दोन चमचे तूप आपल्याला लागलेलं आहे. खूप कमी तुपामध्ये तिळगुळ तयार होतात. खोबरं फक्त तुपामध्ये परतून घ्यायचं, चवीला चांगलं लागतं. यानंतर इथे मिक्स करून घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटांसाठी हे मिश्रण मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. खमंग खुसखुशीत असं तिळगुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर यातील थोडा गोळा घ्यायचा आणि चेक करायचं लाडू वळले जात आहेत की नाही. दाखवल्याप्रमाणे चेक करून घ्या. चला तर मग इथे आपला लाडू वळला गेलेला आहे, म्हणजेच तिळगुळाचं मिश्रण एकदम बरोबर तयार झालंय. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता किंवा या भांड्यामध्येच ठेवून लाडू वळून घेऊ शकता. तुम्ही नॉर्मल असं ज्या प्रकारे थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळता त्या प्रकारे देखील लाडू वळू शकता. गरमागरम मिश्रण असताना लाडू वळणं कठीण जातं, यासाठी एक भन्नाट ट्रिक सांगतेय. एक असा गोलाकार चमचा घ्यायचा किंवा पोहे खाण्याचा चमचा देखील घेऊ शकता. अशा प्रकारे सारण घ्यायचं. गोल चमचा घेतला की प्रॉपर असं सेम साईजचे गोलाकार लाडू तयार होतात आणि चमच्यामध्ये लाडवाचं मिश्रण भरून तुम्ही अशाच प्रकारे प्लेटमध्ये काढून ठेवू शकता आणि नंतर आकार दिला तरीही चालेल. हे मिश्रण गरमागरम असतानाच लाडू वळायचे आणि तुपाचा किंवा तेलाचा हात घेऊन लाडू वळा, जेणेकरून गरम असं लागणार नाही. इथे लाडू तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे संपूर्ण लाडू तयार करून घ्यायचे. टिप्स वापरून खमंग खुसखुशीत अजिबात कडक न होणारे तिळगुळाचे लाडू बनवा. रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा मकर संक्रांती विशेष रेसिपीज येणार आहेत, सो रेसिपीज नक्की चेकआउट करा. रेसिपी आवडल्यास shamiyaana kitchensला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.